नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur नगर परिषदेच्या सुधारित विकास आराखड्यावर अनेक ठिकाणी प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नागरिकांमध्येही संभ्रमाचं वातावरण आहे. यासोबत पंढरपुरातील आजी माजी नगरसेवकामधून सुद्धा या सुधारित विकास आराखड्याला तीव्र विरोध होताना दिसून येत आहे. माझ्यासोबत आता पंढरपूरचे माजी नगरसेवक किरणराज घाडगे आहेत. त्यांचाही या सुधारित विकास आराखड्याला तीव्र विरोध होताना दिसून येत आहे. त्यांनी या संदर्भातलं निवेदनही आज पंढरपूर नगर परिषद प्रशासनाला दिले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची नेमकी भूमिका काय आहे ते.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
काय सांगाल?
आज पंढरपूरमध्ये प्रारूप पंढरपूर विकास आराखडा जो सादर केलेला दिसत आहे तो हा विकास आराखडा नसून हा भकास विर आका विकास आराखडा आहे. ह्या पंढरपूरचं भकास करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं सर्वप्रथम हा विकास आराखडा नसून हा भकास आराखडा रद्द केला पाहिजे. पंढरपूरच्या विकासासाठी चांगला आराखडा करणं अपेक्षित असतानासुद्धा ह्यांनी पंढरपुरात अस्तित्वात असलेली बाजारपेठमधील भाजी मंडईचं आरक्षणसुद्धा ह्यांनी उडवलेलं आहे. आज जर बघितलं तर तुम्ही हे विठ्ठल मंदिर आहे, त्यानंतर इथं पंढरपूर नगर परिषदेचं पुढं आल्यानंतर आहे ना, ही नगर परिषदेने इथं ब भाजी मंडईचं आरक्षण असताना सुद्धा भाजी मंडईचं आरक्षण ह्यांनी इथनं उडवलेलं आहे. त्यानंतर जिथं मटण मार्केट आहे तिथलं आरक्षण त्यांनी उडवलेलं आहे. ह्या पंढरपूरमध्ये एकही क्री क्रीडा क्रीडांगण नाही. इथल्या युवकांना, क्रीडाप्रेमींना क्रीडांगणाची गरज असतानासुद्धा इथं छोट्या छोट्या प आरक्षण टाकून क्रीडांगण विकसित करायला म्हणून सांगतात. तर शासनाचे नियम असे आहेत की कमीत कमी पाच एकर जागा असली पाहिजेत तरच आम्ही क्री क्रीडांगणाला मान्यता देऊ, क्रीडांगणाला निधी निधी देऊ. असं असतानासुद्धा इथं क्रीडाप्रेमींना क्रीडांगणाचे आरक्षण पाच एकराचं कुठेही दिसून येत नाही. जे नगरपालिकेच्या मालकीच्या जागा आहेत तिथं कुठलंही आरक्षण टाकलेलं नाही. हे बगलबच्च्याला करून खाण्यासाठी नगरपालिकेच्या जागा देण्याचं कटकारस्थान ह्यामध्ये दिसत आहे. अनेक नगरपालिकेच्या जागा खरेदी विक्री होण्यासाठी तिथं कुठल्याही प्रकारचं आरक्षण टाकलेलं नाही. त्यामुळं नगरपालिकेच्या जा मालकीच्या हक्काच्या जागेवर आरक्षण न टाकता पंढरपुरातील नागरिकांच्या मालकी हक्काच्या जागेवर आरक्षण टाकून पंढरपुरातील नागरिकांवर अन्याय केलेला आहे. त्यानंतर तुम्ही जर विचार केला तर ह्या विकास आराखड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्त्याचे आरक्षण केले टाकलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी जिथं नऊ मीटरचा रस्ता आहे तिथं अठरा मीटरचा केलेला आहे. जिथं गरज नसताना सुद्धा अठरा अठरा वीस वीस मीटरचे आरक्षण पाडून सर्वसामान्य लोकांना त्रास देण्याचं काम ह्या विकास आराखड्याच्या माध्यमातून केलेलं आहे. आज दाळेगल्ली परिसर, कायकाडी महाराज म मठ हा परिसर जर बघितला तर पंढरपूरमध्ये असा कुठलाही आराखडा नाही की प्रत्येक पन्नास फुटाला रस्ता असताना सुद्धा तिथंसुद्धा कायकाडी महाराज मठाकडे जाणारा रस्ता म्हणून त्यांनी जिथं बारा मीटर आहे तो तिथं अठरा मीटर रस्ता करून टाकलेला आहे. आणि इतर टायमाला कधीही तिथं वाहतूक नसती, एखादा दुसरं गाडी कधीतरी येते. अशा परिस्थितीमध्ये तिथं मोठे रस्ते करून तिथल्या लोकांना नाहक त्रास देण्याचं काम ह्या विकास आराखड्याच्या माध्यमातून झालेलं आहे. आज उपनगरामध्ये सुद्धा एक वाहन कधी येत नाही त्या त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी रस्त्याचं आरक्षण टाकलेलं आहे. आणि जिथं दहा मीटर रस्ता आहे तिथं पंधरा मीटर, जिथं पंधरा मीटर आहे तिथं अठरा मीटर, अशा पद्धतीनं प्रत्येक ना नागरिकाला त्रास देण्याचं काम ह्या विकास आराखड्याच्या माध्यमातून झालेलं आहे. ज्या ठिकाणी खरंच गरज आहे रस्ता रुंदीकरणाची तिथं रस्ता रुंदीकरण झालेलं नाही. आज पंढरपूर नगरपालिकेच्या पुढच्या रस्त्याची गरज आहे मोठ्या होण्याची, पण तिथं रस्ता रुंदीकरण सुचवलेलं नाही. खरं तर बघितलं तर पंढरपूर नगरपालिकेच्या पुढचा भा भा भाग हा सगळा नगरपालिकेचा आहे. मग जिजामाता उद्यान पूर्ण नगरपालिकेच्या मालकीचं आहे. मग परत तुमचे झेंडा चौक असू द्या किंवा ह्या सगळी बाजू एकत्र जर विचार केला तर नगरपालिकेच्या मालकी असताना सुद्धा तिथं रस्ता रुंदीकरण सुचवलेलं नाही. मग अशा आराखड्याच्या अनेक चुका आहेत, तो जनतेच्या हिताचा नसून हा जनतेचा भकास करणारा आहे. असा आराखडा तात्काळ रद्द होणं अपेक्षित आहे.
अगोदर कॉरिडॉरमुळं पंढरपुरातील स्थानिक व्यापारी आणि स्थानिक नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. त्यातच आता पंढरपूर नगर परिषदेचा हा सुधारित विकास आराखड्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या अनेक स्वतःच्या मालकीच्या जागा आहेत, त्या जागेवर अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेलं हा सुद्धा प्रश्न अनेक वेळा उपस्थित झाला आहे. त्याच्याच सोबत आता नागरिकांच्या हक्काच्या जागेवर आरक्षण टाकल्याचा प्रश्न मात्र आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला दिसून येत असून या संदर्भात स्थानिक नेते मंडळी आणि प्रशासकीय अधिकारी काय उत्तर देणार हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.